ए डोळ्यात चरचरतंय.
दुःख दिन भीते रे भैया, अब सुख आयो. तर लई मोठा विषय झाला इथं, सगळं काढायला आणि पाऊस आला. अरे हळूहळू. चलो नोबिता, अब चल रहे हैं घर को. तर भावांनो, Sampla ki vishy कसा की तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आवरले, सकाळ सकाळी जिमला त्यांनी जाऊन आलोय, आता चालू डायरेक्ट studio. तर आज विषय असा की आपण दुपारी studio म्हणजे मोकळा करणार आहे. तर मित्रांनो, आता studio direct मी चाललोय मिरजेमध्ये, कारण मला एक प्रमोशनची रील करायची आहे. मिरजेमध्ये एक कपड्या दुकान आहे, तिथे रील करायची आहे. तर आज ऊन पडले बारीक मध्ये, वातावरण बघायचं जरा चांगलं होतं. आता जरासं ऊन पडले, पाऊस बिऊस काय तर नाही असं वाटायला लागले. तर इथनं डायरेक्ट मिरजेमध्ये जाऊयात, चला. तर असं क्वालिटी काय दिसायला आहे, ढग बी प्रॉपर उतरल्यात. तर मित्रांनो, तुम्हाला माहित आहे, जर मिरजकर असाल तर ही बिल्डिंग मिरजेतली सगळ्यात टॉपची बिल्डिंग आहे, 23 मजली.
बारके बारके नितीन असतील.
सफरचंद चांगलं नाही. तर निखिल आता एक सफरचंद खायला घेऊन येणार आहे. एक सफरचंदचे प्राइस काय आहे?
20 रुपये. जरे खाणार काय? हे खावा तोपर्यंत.
मोसंबी,
50.
मोसंबी मिळाली. ठीक, आता काय करतो बघा काय.
जास्त आहेत ए डोळ्यात चरचरतंय. अरे खायला दिलेत रे, उगाच ते करू नको बारके.
अरे हे आहे रे ते, हे डोळ्यात घातल्यावर तरतर लय.
चालतंय की 300 ग्राम पेरू आहे ते.
तर यातलं एक तर सफरचंद तर काय विषय नाही, पण आम्हाला मोसंबी नक्की मिळाल्या. अरे गोडा रे,
बोलले 12 आहेत बघ.
क्वालिटी. भावांनो, बोलता बोलता एक असं गोष्ट आम्ही बोलले आता, म्हणजे तुमच्यासाठी ती लय महत्वाची आहे. जर आयुष्यात सगळं करा काय, फक्त आयुष्यात लोनवर जगू नका. लोनवर आयुष्यात लोन कुठलंच काढू नका, एक रुपयाचं पण लोन काढू नका, कारण लोनमुळे जिंदगी एवढी बरबाद होते का नाही, म्हणजे दिवस आपले लय कमी होत्यात लोनमुळे. तर निवांत जगा, काय घ्यायचं ते कॅश व्यवहार करा, कॅशमध्ये घ्या, लोन मध्ये काही पडू नका. तर सगळं हे केलंय म्हणजे काढून ठेवलंय. काय असं बघा कसं वाटतंय, म्हणजे लावल्यावर सगळं फुल वाटते, लावल्यावर सगळं फुल वाटते, आणि असं काढून ठेवल्यावर पूर्ण असं हे झालं, म्हणजे काय मटेरियल काय नाही असं वाटायला लागले. फक्त मोठं गोष्ट राहिली की फक्त एक पीसी, टेबल आणि खुर्ची, एवढंच फक्त मोठं वाटतंय, बाकी काय विषय नाही. एवढ्यासाठी गाडी बोलवायला लागल्या, बाकी सगळं यानं पण घेऊन जाऊ शकतोय, कशाने ते आपल्या बारक्या गाडीवर पण घेऊन जाऊ शकतोय. studio तलं सगळं आवरून ठेवलंय, गाडी काय अजून येईना, गाडीची कुठं वाट बघत असतात, घरात जाऊन जेवतो पहिला आणि मग गाडी आली की मग जातो, कारण मला माहिती आहे की जेवणानंतरच गाडी येणार आहे. विषय काय झालाय, एडिटिंग करत होतो तोपर्यंत त्यांचा कॉल आला की आलो या म्हणून, तर आता परत चाललोय. तर गाडी येऊन थांबले इथं आणि मी लेट आलोय. आयो रे दुःख दिन भीते रे भैया, अब सुख आयो रे. तर सगळ्यात मला खुर्ची पॅक केल्या, कारण सगळं मोठं मोठं मटेरियल पॅक करूया म्हणाले. पहिले खुर्ची काढल्या तर भाऊ आलाय मदत करायला, काय विषय नाही.
मोकळंच चालू आहे.
चला.
एक खूप लावा.
तर लई मोठा विषय झाला इथं, सगळं काढायला आणि पाऊस आला. अरे हळूहळू.
वायर वर उचल फक्त.
बोरचा शॉट झालाय.
हा, थांबा जरा.
हळू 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 हळू.
हा, वायर वर उचल फक्त. हा बस.
पाऊस आला. वायर वायर, अरे वायर खोळे, अरे वायर वायर, तिकडचे पलीकडची वायर.
केबल वायर, केबल वायर काय
हा झालं झालं. तर फायनली झालेलं आहे.
बस, असं असं आडवं पडायचं आणि हे लावायचं म्हणजे भारी.
तर फायनली झालेला आहे आणि इथं शॉर्ट होता तर वाचले.
लागेल बघा.
सगळं भरलेलं आहे, आता पाऊस यायला लागलाय.
माझा नंबर टाक.
निखिल काय झालं? तर इथनं आता डायरेक्ट जाऊया घरला.
ती वायर आहे हिला.
तर गाडी आहे दुसऱ्याची, निखिल चालणार आहे आता, कारण ते आता ड्रायव्हर येऊन झाले, जेवायला गेले आणि पाऊस एक त्यात यायला लागलाय. पावसामुळे सगळं मटेरियल बरबाद व्हायचं. तर जाऊया चला. चलो नोबिता, अब चल रहे हैं घर को. निखिल ड्रायव्हर <laughs> गाडी ताणवलेली आहे आणि असं वाटत आहे की आम्ही कुठला पिक्चर देऊ दे धक्का पिक्चर झालेला आहे आता. याच्या मामाच्या नाच्या मामाच्या डाव झालेला आहे आणि गाडी घेऊन आम्ही आता गोवा. आता म्हणता म्हणता पाऊस आलाय, म्हणता म्हणता पाऊस आलाय मोठा.
लक्ष काय एकदा.
हे बघा पाऊस असा मोठा आलाय. बरं झालं आम्ही लवकर गाडी हलवलो आणि गाडी हलवले पण माझ्या जीवात जीव नाही, कारण माग आपली खुर्ची आहे. अरे खुर्ची भिजा लागली रे बाबा,
कुठं दिसायला लागला? हे, पोताईवर
नाही ना? ओके ओके, चला चला चला.
पडू काय गाडी चालवायला.
तर आत्ता सगळं झालंय, फक्त हे राहिलेलं ते दादानी मदत केली, ही लई मोठी मदत केली, कारण ह्याच्यामुळे वाचले नाही तर सगळं सामान भिजलं असतं. तर हे आता पहिला देऊया त्यांना जाऊन आणि तिथं निखिलची गाडी घेऊया. निखिलची गाडी घेतली की मग आता इथं डायरेक्ट studio, हे सॉरी studio नाही, निखिल दुकानावरती येऊया. तर कैसा लगा मेरा मजाक?
कैसा लगा मेरा मजा है?
<laughs> तर चलो काय. तर आता studio वरती गेलतो, तिथनं जाऊन ते सगळे त्यांचं देऊन डायरेक्ट घरला आलोय, कारण घरला मला अजून हे सगळा सेटअप लावायचा आहे. सगळा सेटअप त्यांनी जोडून घ्यायचा, कारण सेटअप लावल्यावर लय भारी दिसते. तर बरोबर 5ला चालू केलं तर 6 वाजल्यात. एका तासामध्ये कसे दिसायला मला कमेंट करून नक्की सांगा. हे बा, तर आता इथं आपण सगळे एडिटिंग तेन करणार. अजून इथं पोस्टर लावायचे आहेत, इथं वरती अजून पोस्टर येणार आहे सगळे, आणि इथं फिश टँक येणार आहे अजून इथं. एकदमच निखिलनं काम काढलाय. जायचं आता सांगलीला, कारण सांगलीवरनं निखिलचं ते टोपणार आहे, गाडीची पुढची टोपणार आहे. तर कसलं वातावरण झाले हा क्वालिटी. तर हे ओला शोरूम आहे. ओला शोरूम मधनं इथली ही टोपणं घ्यायची, इथली पांढरी टोपणं करणे आरशानं काहीतरी दिसायला लागले. घे रे लवकर घे, इथंच काढायलायस.
हा.
फास्ट काम आहे भावाचं. तर मित्रांनो आत्ता आलोय घरला, टिपऱ्यातील बघून. टिपऱ्याचा काही व्हिडिओ आज घेतला नाही कारण मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हतं. तर भावांना आत्ता आले घरला, जेवले बिवले. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि भावांनो सबस्क्राईब तेवढं करा. चला.